करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
कोल्हापूर शहरातील उद्धव ठाकरे शिवसेना गटाच्या शिष्टमंडळाने भेट घेतली आणि कोल्हापूर शहरात विशेषतः महानगरपालिकेच्या वतीनं रस्त्याच्या बाबत, पिण्याच्या पाण्याच्या बाबत, कचऱ्याबाबत इत्यादी तक्रारी त्यांनी ज्या केल्या त्याबद्दल अनेक शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न प्रशासनाने मी स्वतः केलेला आहे. हे रस्ते पावसाळ्यामध्ये होणार नाहीत. पावसाळा उघडल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला मुदत जी दिली आहे त्याच्या आत दर्जेदार रस्ते केले जातील आणि थर्ड पार्टी एजन्सी त्यांनी नेमलेली आहे, त्या माध्यमातून दर्जेदार रस्ते करण्याचा प्रयत्न आम्ही करू. त्याशिवाय पिण्याच्या पाण्यासाठी अमृत जी योजना आपण राबवली होती त्या कंत्राटदाराच्या फार ह्याच्यामुळं म्हणजे बऱ्याच दिवसापासून ते काम करतायत आणि त्यांना सरकार मुदतवाढ देत आहे, त्यामुळे ही कामं न झाल्यामुळं पाण्याच्या टाक्या, डिस्ट्रीब्युशन लाईन्स, STP line हे प्रकल्प न झाल्यामुळं अनेक ज्या समस्या पिण्याच्या पाण्याच्या तयार झालेल्या आहेत त्यांना सप्टेंबरच्या आत 82% काम झालेलं आहे. राहिलेलं 18% काम कोणत्याही परिस्थितीत आयुक्तांनी करून घ्यायचं आज विश्वास दिलेला आहे. त्याशिवाय जी शहरातील आणि जिल्ह्यातील अंमली पदार्थ, गांजा, कोकेन यासारख्या पदार्थाचं जे लोन वाढलेलं आहे, त्यानंतर जे खून अलीकडे होत आहेत आणि कायदा सुव्यवस्थेबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केलेली होती. जिल्हा पोलीस प्रमुख यांनी आणि त्याच्या सर्व अधिकाऱ्यांनी हे कशामुळे होते, सायबर गुन्हे कशामुळे होत आहेत आणि आपण कसे बंद करणार आहोत याचं सविस्तरपणाने निवेदन करून या शिष्टमंडळाचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतः पालकमंत्री म्हणून मी लक्ष घालेन आणि कोल्हापूर शहरातील आणि जिल्ह्यातील हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेन.
माझी
लाडकी बहीण
विधानसभेच्या अनुषंगानं राबवण्यात आली असं विरोधकांकडून सातत्याने.
हे बघा, निवडणुकीमध्ये ज्या वेळा एखादा सत्तारूढ पक्ष असे निर्णय घेतो ते जनतेसाठी असतात. एखाद्या निवडणुका डोळ्यासमोर वगैरे घेऊन असं असत नाही, लोकांच्या भल्यासाठी केलेले असतात. त्यामुळं ही योजना राबल्यामुळं विरोधकांच्या पोटात गोळा आल्यामुळं ते कदाचित असा आरोप करत असावेत.
साहेब, गोकुळच्या पशुवैद्यकीय सेवेबद्दल एक पत्र व्हायरल झाले, डॉक्टर भ्रष्टाचार.
आता मी मगाशी ज्याच्याबद्दल सांगितलं, गोकुळमध्ये ज्या 2-3 तक्रारी आलेल्या आहेत त्याबद्दल लवकरच आम्ही पार्टी बैठक घेऊ, आम्ही नेते मंडळी याच्यामध्ये लक्ष घालू आणि कोणत्याही प्रकारे जोपर्यंत आम्ही गोकुळची सत्ता हातात घेतलेली आहे तो मग अतिशय चांगली कामं आम्ही केलेली आहेत. मला वाटतं गाईच्या दुधात आणि म्हशीच्या दुधात इतकी प्रचंड वाढ केलेली आहे की इतिहासामध्ये कधी वाढ झालेली नव्हती. आज सुद्धा देशामध्ये सर्वात जास्त दूध दर देणारा गोकुळ हा संघ आहे. काही गोष्टी घडल्या असतील तर त्यात कठोर कारवाई आम्ही करू.
Sir, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण हे दिव्यांग महिलांना.
thank you.
पण लागू होणार आहे.
आपल्याला माहिती असेल, जी विवाहित महिला आहे आणि एक अविवाहित मुलगी आहे त्यांना 2.5 लाखाच्या आत त्यांना केशरी कार्ड आणि प्रोडक्ट कार्ड असल्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही, ती सगळ्यांना लागू होईल. ज्यांना संजय गांधी निराधार योजना लागू आहे, 1500 रुपये मिळत आहेत, त्यांनाही लागू होणार नाही.
जिल्हा नियोजनची बैठक होती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही आज जाऊन जबाब विचारणार ह्या पद्धतीने आम्ही काल इशारा दिला होता. परंतु सन्माननीय पालकमंत्री, सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी आम्हाला आज बैठक आयोजित करून दिली आणि त्यांच्या आमच्या काय मागण्या त्या संदर्भात सविस्तर चांगली चर्चा झाली. आमचे मूलभूत सुविधा आम्हाला काय पाहिजे, तर आम्हाला चांगले दर्जे रस्ते पाहिजेत, पाणी मुबलक स्वच्छ पाहिजे, आम्हाला रस्ता उठाव वेळच्या वेळी झाला पाहिजे. अनेक नागरी सुविधा आपल्याला येत आहेत. अमृत योजना अनेक वर्षापासून रखडलेली आहे, त्यामुळे लोकांचे हाल होत आहेत. म्हणजे अक्षरशः रस्त्याची आणि कोल्हापूरची चाळण केलेली आहे. म्हणजे ह्या महापालिकेच्या शून्य नियोजनामुळे कोल्हापूरकरांचे अतोनात हाल झाले आहेत, कोल्हापूरचं नुकसान झालेलं आहे. रंकाळ्यासारख्या ठिकाणी कोट्यावधी रुपये खर्च होत आहेत, परंतु रंकाळे दोन बांधून झाले असते, परंतु रंकाळ्याचा प्रश्न संपला नाही. जिथं टक्केवारी जादा तिथं कामं जादा होत आहेत, तर तिथं मूलभूत सुविधा खऱ्या पाहिजेत, तिथं कामं होत नाहीत. याला कारणीभूत महापालिकेचे प्रशासन आहेत. सन्माननीय पालकमंत्री मुश्रीफ साहेबांना मी धन्यवाद देईन, कारण जे जे आम्ही प्रश्न मांडले, कायदा सुव्यवस्था प्रश्न फतवाचा मांडला आम्ही त्यांनी मान्य केलं आणि जे प्रश्न मांडले त्यातले निम्मे प्रश्न त्यांनी मान्य केले की होय रस्त्याचं काम व्यवस्थित होत नाही आहे, अमृत योजनेने चूक केलेली आहे, यांना क्षमा करता कामा नये, अक्षम्य आहे. हे आमच्या पक्षाचं यश आहे आमचं. आणि खरं तर पालकमंत्र्यांनी आज जसं आश्वासन दिलेलं आहे, अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत, त्याचं फॉलोअप करून ती कामं होत आहेत की नाही होत आहेत हे बघायला पाहिजे. कुठल्या जगामध्ये कुठे रस्ते पावसात रस्ते करतायत, काय वेडेपणा चाललाय, कुणाच्या इशाऱ्यावर चाललंय हे? जर तुम्हाला रस्ते करायचेच नव्हते मग उद्घाटन केली का तुम्ही? मग कुणाला खुश करण्यासाठी हे सगळं जे चाललेलं आहे ते कोल्हापुरात अनेक लोक टक्केवारीमध्ये अडकलेले आहेत प्रशासनातली आणि बाहेरची लोक, त्यामुळे कोल्हापुरात विकास होत नाही हे बाकी मान्य करायला पाहिजे. परंतु पालकमंत्री आम्ही विश्वास ठेवतो, प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी कोल्हापूरला न्याय देण्याचं काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बाबा, प्रशासन कुचकामी ठरतोय का? प्रशासनावर दबाव आहे कोणाचा? काय
प्रशासन तू कुचकामी ठरतेच. आपली खुर्ची वाचवण्यासाठी, आपल्याला पैसे मिळण्यासाठी कुणाच्या दबावाखाली प्रशासनातले अनेक अधिकारी काम करतात हे सत्यच आहे. आणि त्याला कोल्हापूरकर कधीही माफ करणार नाहीत. कोल्हापूरला सगळं माहिती आहे काय चाललंय काय नाही चाललंय. कोट्यावधी रुपये आले म्हणून आम्ही वर्तमानपत्रातून वाचतोय, फलक वाचतोय, कुठं जात आहेत पैसे, का विकास होत नाही? बरं पैसे खावा हो तुम्ही, काय खायचे खावा, पण मूलभूत सुविधा जर आम्हाला त्या कोल्हापूरकरांना त्या सुद्धा मिळत नसतील तर आम्ही नाही गप बसणार. कोल्हापूर जळतंय आणि आम्ही बघत बसायचं शक्य होणार नाही. ते अनेक लोकांचा दबाव आहे, अनेक लोकांचा, आणि सगळ्या कोल्हापूरला माहिती आहे.
कुणाचा दबाव आहे?
नावं ह्या निवडणुकीत कळतील तुम्हाला सगळ्यांना.